ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन पाहायला मिळते. प्रत्येक महिन्यांमध्ये ग्रहांचे राशी परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव 12 राशींवर पाहायला मिळतो. काही दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याला सुरुवात होईल. सप्टेंबरमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे येणारा महिना कोणत्या राशींसाठी भाग्यशाली ठरेल हे आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिन्यातील राशी परिवर्तन खूप लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळणार आहे. समस्या दूर होण्यास मदत होईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. आरोग्य समस्या दूर होतील. अडकलेली कामे पूर्ण होतील. या पूर्ण महिन्यात वक्री अवस्थेत शनी महाराज आपल्याच राशी कुंभमध्ये तुमच्या एकादश भावात विराजमान राहतील आणि तुमचा कमाईला निरंतर वाढवत राहतील. तुमच्याजवळ एकापेक्षा अधिक माध्यमांनी धनप्राप्तीचे योग बनतील. तुम्ही नियमित सूर्याला तांब्याच्या पात्रात अर्घ दिले पाहिजे. अर्घमधील पाण्यात हळदी लावलेले पिवळे तांदूळ नक्की टाका. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबर महिन्यातील होणाऱ्या राशींचे परिवर्तन खूप अनुकूल असेल. या महिन्यात तुमचा वेळ चांगल्या वेळेसाठी घालवाल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. या काळात अधिक सकारात्मक विचार कराल. आर्थिक परिस्थितीही उत्तम राहील. हा महिना तुमच्यासाठी अनेक प्रकारे शुभ परिणाम घेऊन येणार आहे. तुम्हाला फक्त तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल आणि तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न करावा लागेल. समजून घ्या की प्रगतीचा मार्ग तुमच्या दारावर ठोठावत आहे आणि तुम्हाला फक्त दार उघडून ते घ्यायचे आहे. करिअरचा विचार केल्यास हा महिना तुम्हाला चांगले यश मिळवून देईल. तुम्ही तुमच्या नोकरीत चांगली कमाई करू शकाल आणि तुम्हाला कोणताही प्रलंबित पगार किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीत पगारवाढीची भेटही मिळू शकते. तुमची परिस्थिती अनुकूल असेल. मेहनत आणि तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुम्ही प्रत्येक काम मनापासून कराल, जेणेकरून तुम्हाला त्यात यश आणि प्रशंसा मिळेल. या महिन्यात तुम्ही नियमित सूर्यदेवाला तांब्याच्या पात्रात अर्घ दिले पाहिजे. तिसरी रास आहे कन्या. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन कन्या राशीच्या जातकांसाठी खूप भाग्यकारी असेल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. नव्या नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. मानसन्मानात वाढ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. समाधानी आणि सकारात्मक असाल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल, त्यामुळे आयुष्यात तणाव दूर होईल. राशीचा स्वामी बुध महिन्याच्या सुरुवातीला 11व्या भावात असेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. व्यावसायिकांसाठी महिना चांगला राहील. व्यावसायिक सहली यशस्वी होतील आणि आपण आपल्या व्यवसायात प्रगती करण्यात यशस्वी व्हाल. कौटुंबिक जीवनात काही प्रमाणात आनंदाचे वातावरण आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे नियमित पाठ केले पाहिजे. चौथी रास आहे तूळ. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे Rashi parivartan तूळ राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. तूळ राशीच्या व्यक्तींना या काळात मोठा धनलाभ होईल. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधांमध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्याच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील करू शकाल. नवीन गोष्टी शिकण्याचा संधी मिळतील. तुमच्या मेहनतीचे फळ यशातून मिळेल. तुम्ही कठोर परिश्रमासाठी तयार असले पाहिजे. नोकरीत बदल करण्याची हीच वेळ आहे, परंतु सध्या कोणतेही नवीन बदल टाळा आणि तुम्ही जिथे जात आहात तिथे राहा. तसेच सरकारी क्षेत्रातूनही लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान असेल आणि हे एकमेव क्षेत्र असेल ज्यामध्ये तुम्ही समाधानी दिसाल आणि तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या सर्व कामांमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. या महिन्यात परदेशात जाण्याचीही शक्यता आहे. तुम्ही शुक्रवारी कन्यापूजन केले पाहिजे. पाचवी रास आहे धनु. धनु राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यात अनेक आनंदी वार्ता कळतील. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. धार्मिक कार्यात तुमचे मन रमेल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. सकारात्मक विचार कराल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठांचे सहकार्य प्राप्त होईल. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेम संबंध सुखमय होतील. कौटुंबिक जीवनही खूप सुखदायी असेल. या महिन्यात तुम्ही खूप प्रवास करण्याची शक्यता आहे. आरोग्याकडे लक्ष द्या आणि आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी खूपच लाभदायी आहे. खर्चावर नियंत्रण राहील आणि उत्पन्नही चांगले राहण्याची शक्यता आहे. नियमित तुमच्या राशी स्वामीदेव गुरु बृहस्पतीच्या बीज मंत्राचा नक्कीच जप केला पाहिजे. सहावी रास आहे मीन. मीन राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यातील Rashi parivartan खूप भाग्यकारी ठरेल. नव्या कामाची चांगली सुरुवात कराल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. करिअरच्या क्षेत्रात हा महिना चांगला जाईल. तुमच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला फायदा होईल. प्रेमाच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल.
महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल. विद्यार्थ्यांसाठी महिना चांगला जाईल. तुमची मेहनत तुम्हाला चांगले यश मिळवून देऊ शकते आणि काही स्पर्धा परीक्षेत तुमची निवडही होऊ शकते. उत्तम गुणवत्तेचा पुखराज रत्न सोन्यात जडवून शुक्ल पक्षाच्या गुरुवारी दुपारच्या वेळी आपल्या तर्जनी बोटात धारण केले पाहिजे.